नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
गौमातांची सुटका, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे धाडसी पाऊल. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा समाजहितासाठी धाडसी पाऊल उचललं आहे. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे नाशिक जिल्हा संघटक वाल्मिक कदम व जळगाव जिल्हा अध्यक्ष प्रशांत आंबा पाटील, कल्पेश पाटील, विकी पाटील, प्रशांत चौधरी तसेच गोरक्षक भुरा सूर्यवंशी यांच्या सहकार्याने झायलो गाडीतून कत्तलीसाठी नेत असलेल्या गोमातांना वाचवण्यात आलं. या प्रकरणी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ धाड टाकत गाडी पोलिसांच्या ताब्यात दिली. यानंतर मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईमुळे समाजात समाधान व्यक्त होत आहे. गोमाता संरक्षणासाठी कार्य करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे कौतुक होत असून या घटनेमुळे फेडरेशनच्या कार्याला अधिक बळकटी मिळाली आहे. तालुका पोलीस स्टेशनचे प्रतिम चौधरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
सकाळी साडेपाच वाजता फोन आला की लाल गाडी पिलकोडकडे जात आहे. तरी मी वाल्मिक कदमला फोन करून तिथं पाठवलं तर गाडी सोडून पळून गेले ते.
काल दिवसाला गेल्या पाल्ल्याने.
जय श्रीराम, जय गोमाता. भैया पाटीलला टीप मिळाली. वाल्मिक कदम यांनी यांना यांनी त्यांना फोन केला की बुवा, झालो गाडी लाल गोवंश भरून पाय बांधून घेऊन जात आहे. हे कसंही यांना निमोनी मळ्याजवळ गाडी पकडण्यात आली आहे. तरी सर्व गोरक्षकांनी सतर्क राहावे आणि गोवंश वाचवावे. जय श्रीराम.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.